आज मी बनवत आहे खमंग शेंगदाणा चटणी. सोलापुरी चटणी कसे बनवतात त्या प्रकारे मी देखील बनवलेली आहे. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एकदम खमंग अशी ही चटणी बनवून रेडी होते. जर आपल्याकडे खल्लू नसेल तरीही मिक्सरमध्ये कसे वाटायची मी येथे सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात चटणी बनवण्यासाठी. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. चला तर मग सुरुवात करूया चटणी बनवण्यासाठी. त्यासाठी सर्वात आधी मी येथे पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहे. एकदम खमंग असे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे, हाय फ्लेमवर भाजायचे नाही. बघू शकता तुम्ही येथे याला मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे आणि एकदम खमंग भाजून घ्यायचे आहे. जर हाय फ्लेमवर भाजला तर करपल्यासारखे होतील आणि आतून खमंग भाजणार नाहीत, त्यामुळे मीडियम फ्लेमवर खमंग भाजून घ्यायचे आहेत आपल्याला येथे. बघू शकता आता इथे छानपैकी भाजून झालेले आहेत. आता याला साईडला काढून घेऊयात. आता मी येथे याला एका साईडला प्लेटमध्ये काढून ठेवले होते. आता हे थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर याला आपल्याला वर याची साल घासून काढायची आहे. तुम्ही बघू शकता नॉर्मली हाताने चोळला तरी निघून जाते ही. आता मी याला क्लीन करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही येथे. चला तर मग पुढची प्रोसेस करूयात. त्यासाठी मी येथे मिक्सरचं भांडं घेतलेले आहे. त्यामध्ये सर्वात आधी आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. तर मग माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर मी येथे आवडीनुसार मीठ घालत आहे, त्याचबरोबर लाल तिखट घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये लाल तिखट झाल्यानंतर मी जिरा घालत आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन चमच इतकं तेल घालणार आहे. आता तेल घातल्यानंतर आपल्याला आधी याला वाटून घ्यायचं आहे. बारीक असं याचं पेस्ट बनवलं पाहिजे सर्वात आधी. बघू शकता तुम्ही येथे याचं फाईन असं पेस्ट बनवून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये जे आपण शेंगदाणे क्लीन करून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचे आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही चटणी वाटला तर खूपच टेस्टी होते, खमंग देखील होते, सर्वजण आवडीने खातील आणि खूपच छान बनते ही चटणी. जर तुमच्याजवळ उकळ नसेल तरीही तुम्ही अशा प्रकारे मिक्सरमध्ये वाटू शकता. आता यावरती आणखीन थोडंसं तेल घालून मी याला वाटून घेणार आहे. बघू शकता आपण याला ना चालू बंद चालू बंद दोन तीन वेळेस केलो ना तर आपली चटणी बनवून रेडी होते. एकसारखं चालू ठेवायचं नाही, नाहीतर खूपच बारीक होईल. अशा प्रकारे बंद चालू बंद चालू केला तर मस्त बनवून रेडी होईल. एकदम सोलापुरी चटणी बनल्यासारखं बनेल. जर तुमच्याकडं खलू किंवा उकळ असेल तर मस्तच त्यामध्ये खूप छान बनते. जर अवेलेबल नसेल तर मिक्सरमध्ये देखील तुम्ही खलूमध्ये कशी होते त्या प्रकारे वाटू शकता. बघू शकता एकदम खमंग चटणी रेडी आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही कशा प्रकारे चटणी वाटतात तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.